Good morning friends. आता माझी तब्येत एकदम ठणठणीत झालेली आहे. आता मी आलेलो आहे माझ्या रूमवरती आणि आत्ताच न्यूज बघितली की अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करा आणि एस आय टी बसवा. तर मित्रांनो, आता मला या एन्काउंटरबद्दल बोलायचं आहे. तर पहिले तर एस आय टी बसवून काही उपयोग होणार नाही. बसवायचाच असेल तर केंद्राची कुठली तरी एस आय टी बसवा, तरच ह्याच्यातनं सत्य बाहेर पडेल. तर मित्रांनो, एन्काउंटर कसा केला जातो, बोगस एन्काउंटर, ते मी पहिले सांगतो. ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही. पण त्यांना माहीत होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहेत. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना, ते भुकतील माझ्या अंगावर. तर.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब पोर्टलला सबस्क्राईब करायला आपण विसरू नका. आपल्या यूट्यूब चॅनलला आपण सपोर्ट करा हीच विनंती. मित्रांनो, संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येनंतर सध्या चार महिने उलटून गेलेले आहेत. सर्व आरोपी, एक आरोपी सोडता, कृष्णा आंधळे सोडता सर्व आरोपी सध्या तुरुंगामध्ये आहेत आणि यांच्यावरती कोर्टामध्ये सध्या सुनावणी चालू आहे. दोन सुनावणी पार पडलेल्या आहेत. सरकारी वकील किंवा संतोष अण्णांच्या तर्फे वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आपली सुनावणी त्या ठिकाणी करत आहेत. हे सर्व असलं तरी अनेक नवनवीन खुलासे या केस संदर्भामध्ये सध्या होत असताना दिसत आहेत. याच्यामध्ये सर्वात मोठा खुलासा अजून एक नवीन म्हणजे बीडचे पोलीस अधिकारी रणजित कासले यांचे सततचे व्हिडिओ सध्या महाराष्ट्रामध्ये खळबळ उडवून देत आहेत. रणजित कासले यांचे वेगवेगळ्या गोष्टी सध्या महाराष्ट्राला विचार करण्यास भाग पाडत आहेत. रणजित कासले यांचे संतोष देशमुख प्रकरणानंतर त्यांना सस्पेंड करण्यात आलं. सस्पेंड मला का केलं, माझा कोणताही दोष नव्हता. नवनीत कावत आणि इतर अधिकाऱ्यांनी माझे सस्पेंड रोखण्यासाठी एका मोठ्या रकमेची सुद्धा मागणी केली असल्याचं त्या ठिकाणी रणजित कासले यांनी इन्स्टाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. नवनीत कावत असू देत किंवा निखिल गुप्ता असू देत किंवा इतर अधिकारी असू देत, कोणी धुतल्या तांदळाचं नाही आहे किंवा कोणी शुद्ध नाही आहे, सर्वजण एकाच माळेचे आहेत आणि भ्रष्टाचारानं बरबटलेले आहेत असंच रणजित कासले यांनी म्हटलेलं आहे. मुळात रणजित कासले हे सायबर डिपार्टमेंटमध्ये बीडमध्ये त्या ठिकाणी पी एस आय म्हणून नोकरी करत होते.
रणजित कासले यांना सस्पेंड करण्यामागं काही गोष्टी जरी असल्या तरी त्यानंतर मात्र रणजित कासले यांनी सध्या सोशल मीडियावरती जोर उठवलेला आहे. त्याने असं सुद्धा म्हटलेलं आहे की धनंजय मुंडे असतील किंवा इतर सर्वजण असतील, वाल्मिक कराड असतील, यांच्या गाड्या अडवण्याचं काम मी करायचो, त्यामुळेच मला सस्पेंड करण्यात आल्याचं समजतं आहे. त्याचबरोबर त्यांनी अत्यंत धक्कादायक अशा पद्धतीच्या गोष्टीसुद्धा सांगितलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे अशी की ते म्हणाले की मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारीची ऑफरसुद्धा देण्यात आली होती. या बातमीनंतर मात्र प्रचंड मोठी खळबळ माजलेली आहे. यामध्ये किती तथ्य किंवा किती सत्य आहे हे माहीत नसलं तरी नक्कीच एका पोलीस प्रशासनातील एक उच्चपदस्थ अधिकारी अशा पद्धतीनं बोलतोय म्हटल्यानंतर नक्कीच अनेकांच्या भुवया उंचावले गेलेले आहेत. रणजित कासले यांनी असं म्हटलेलं आहे की बीडमध्ये धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे असतील हे सर्वच त्या ठिकाणी यांना देवेंद्र फडणवीस टरकून असतात. बीडमध्ये देवेंद्र फडणवीस येण्याचं कधीच धाडस करत नाहीत असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्याचबरोबर अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झाला ठाण्यामधील बलात्कार प्रकरणामधील, तो एन्काउंटर कसा काय होऊ शकतो असा सुद्धा संशय त्यांनी व्यक्त केलेला आहे. मुळामध्ये अक्षय शिंदेला दोरखंडानं हात त्याचे बांधण्यात आले होते, त्याचबरोबर पायसुद्धा बांधण्यात आले होते. त्यानंतर मात्र हा माणूस पोलिसांच्या अंगावरती कसा काय धावू शकतो, हा फेक एन्काउंटर असल्याचं सुद्धा त्या ठिकाणी रणजित कासले यांनी म्हटलेलं आहे. मुळात एन्काउंटर कसा होतो याचीसुद्धा त्यांनी माहिती दिली. एन्काउंटर होण्याच्या अगोदर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची एक सचिवांसोबत बैठक पार पडते. बैठकीनंतर एन्काउंटरसाठी एक टीम नेमण्यात येते, त्याच्यामध्ये एक उच्चपदस्थ अधिकारी, त्यानंतर दोन तीन अंमलदार आणि एक हवालदार अशी टीम तयार करण्यात येते आणि त्यानंतर एन्काउंटर केला जातो. मुळात एन्काउंटर करणारी जी टीम असते त्यांना एक मोठ्या प्रमाणात एक लमसम अमाऊंट म्हणजे ती पाच कोटी, दहा कोटी, वीस कोटी, पन्नास कोटी असू शकते. जे अमाऊंट एखादा नोकर किंवा एखादा अधिकारी संपूर्ण आयुष्यामध्ये कमवू शकत नाही, इतक्या मोठ्या ऑफरची, इतक्या मोठ्या पैशाची ऑफर त्या व्यक्तीला देण्यात येते. त्यानंतरसुद्धा तुम्हाला आम्ही या गोष्टीतून बाहेर काढू, चौकशीमध्ये तुम्हाला निर्दोष सिद्ध करून पुन्हा आम्ही जर यामध्ये एन्काउंटर फेक असं जर विरोधकांनी त्याच्यावरती संशय घेतला तर आम्ही त्याच्यातून तुम्हाला मुक्त करू अशा पद्धतीचा शब्द दिला जातो आणि त्यानंतर हा एन्काउंटर पार पडतो असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु हे असताना एन्काउंटरमध्ये वाल्मिक कराडचं एन्काउंटर करण्याची जबाबदारी माझ्यावरती देण्याची ऑफरसुद्धा आली होती असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. माझ्यामध्ये ती गोष्ट करण्याची गट्स आहेत, ती ताकद होती, क्षमता होती, त्यामुळेच मला ऑफर किंवा माझ्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला असल्याचं बोललं जातं आहे. त्याचबरोबर मला सुद्धा एक मोठ्या अमाऊंटची त्या ठिकाणी दहा कोटीची ऑफर असल्याचं सुद्धा रणजित कासले यांनी म्हटलेलं आहे. परंतु हे सर्व असताना Walmik Karad च्या एन्काउंटरची ऑफर कोणी दिली असेल किंवा खरंच दिली असेल का, आणि दिली असेल तर याच्यामग कोण आहे की जो वाल्मिक कराडचा काटा काढू इच्छितो आहे, असा सुद्धा संशय सर्वसामान्यांना पडणं भाग आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनामध्ये अशा पद्धतीने सुद्धा गोष्टी चालतात का, फेक एन्काउंटर होऊ शकतात, अशा पद्धतीने सुद्धा लोकांना सध्या विश्वास वाटू लागला आहे का, असं सुद्धा प्रश्नचिन्ह सध्या निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर रणजित कासले यांनी काही गोष्टी समोर आणल्या आणि त्या गोष्टीतून असं लक्षात येतं आहे की वाल्मिक कराड असतील किंवा इतर जण यांच्या गुन्ह्यांचे यांच्यामधील एक सुप्त युद्ध आहे, त्याच्यामधीलच एन्काउंटर करून वाल्मिक कराडचा सुद्धा बळीचा बकरा बनवण्याचा प्रयत्न झाला होता का, अशा सुद्धा गोष्टी आहेत. अक्षय शिंदेंचा जो एन्काउंटर झाला तो एन्काउंटर खराच झाला होता का, हा सुद्धा प्रश्न आहे. कारण रणजित कासले म्हटले की आवाज सर्वसामान्य जनतेनं उठवला पाहिजे, अक्षय शिंदेंचा एन्काउंटर हा रिअल नसून तो फेक आहे असंच त्यांनी म्हटलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा व्यक्त व्हा.